आता दौंड तालुका म्हणलं की दोनशे पासष्ट, तुम्ही म्हणणार दोनशे पासष्ट वर काहीच बोलत नाही, कौतुक मात्र शहाऐंशी शून्य बत्तीसचं चाललंय. मी तुमच्यावर अन्याय करत नाही. दोनशे पासष्ट जरूर लावा. जिथं पीएच वाढलेली जमीन आहे, जिथं नदीकाठची जमीन आहे, जिथं क्षारयुक्त जमीन आहे, कॅनॉल नजीकची जमीन आहे, अशा जमिनीमध्ये बिंदास दोनशे पासष्ट लावा आणि निचऱ्याच्या जमिनीमध्ये शहाऐंशी शून्य बत्तीस लावा. दोनशे पासष्ट चांगलीच आहे, शेतकऱ्याच्या हिताची आहे. पण रिकव्हरी कमी असल्यामुळे कुठलाही साखर कारखाना, मला वाटतं शेतकरी संघटनेचे नेते बसलेले आहेत, कुठलाही साखर कारखाना, तुम्ही तुम्ही आंदोलन करता, तुम्हालाही माहित आहे, कुठलाही साखर कारखाना म्हणतो साहेब याला लेट तोड दिली पाहिजे, का तर थोडीशी साखर कमी आहे. मला जो दोनशे पासष्ट कळाला तो थोडक्यात सांगतो. जून जुलैला ताग ढेंचा करा, ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरला दोनशे पासष्टची लागण करा. पुढच्या वर्षी चौदा महिने पंधरा महिने वेळ वेळ त्याला द्या आणि थंडी मिळाल्यानंतर याला जर तोड दिली साहेब रिकव्हरी चांगली आहे, वजन पण चांगलं आहे. शेतकरी आणि कारखाना दोघांना जर जगवायचे असेल तर थंडी मिळाल्यानंतर त्याला तोड दिली पाहिजे. आणि नोव्हेंबर डिसेंबरला जर तुम्ही हा ऊस तोडला, भले सोळा महिन्यात असू द्या, रिकव्हरी तुम्हाला साडेआठ टक्क्याच्या वरती मिळणार नाही. म्हणून रिकव्हरी आणि उत्पादन दोन्ही गाठायचं असेल तर दोनशे पासष्टला थंडी मिळाल्यानंतर तोड दिली पाहिजे, चौदा पंधरा महिन्यानंतर तोड दिली पाहिजे आणि क्षारयुक्त जमिनीमध्ये लावली पाहिजे. दोनशे पासष्ट चांगलीच आहे, बिघडलेल्या जमिनीमध्ये दोनशे पासष्टला पर्याय नाही. चला दोनशे पासष्ट लक्षात आला. पण गवताळवाढीचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे, तांबेऱ्याचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. त्याला तांबेरा नसून त्याला आयस्पॉट आम्ही इंग्रजीमध्ये म्हणतो, त्याचं बुरशीजन्य रोगाचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे, गवताळवाढीचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. भरणीनंतर मर जास्त आहे, म्हणून दोनशे पासष्टचा शेतकरी हळूहळू शहाऐंशी बत्तीस कडे वळालेला आहे. मी सांगायची गरज नाही, तुम्हाला लक्षात आलेला.